शिकागोच्या सर्वधर्म परिषदेत सहभागी होण्यासाठी स्वामी विवेकानंद 31 मे 1893ला मुंबईहून पेनिनशुलर बोटीने निघाले. बोट वाटेत अनेक ठिकाणी थांबत असे आणि स्वामीजी प्रत्येक ठिकाणी उतरून तेथील परिस्थितीचे निरीक्षण करीत असत. अशीच एकदा बोट चीनमधील कॅन्टन बंदरात थांबली होती. तेथे खूप बुद्ध मंदिरे आहेत असे कळल्यावर ती पाहण्यासाठी एका दुभाषिकाला घेऊन स्वामीजी आणि इतर काही सहप्रवासी निघाले. या देवळांपैकी काहींमध्ये परदेशी व्यक्तींना प्रवेश बंद आहे. कोणी परदेशी माणूस दिसला तर चिनी लोक त्यांना अडवत आणि हाकलून लावत. अशाच एका देवळापाशी स्वामीजी पोहोचताच चिनी लोकांचा एक घोळका हातात दंडुके घेऊन त्यांच्या दिशेने धावू लागला. ते पाहून बाकीचे प्रवासी घाबरून पळू लागले. स्वामीजी तेथेच ठामपणे उभे राहिले आणि दुभाषकाला त्यांनी चिनी भाषेत हिंदू योगी याला काय म्हणतात ते विचारले. तो म्हणाला, कबाच. मग स्वामीजी मोठमोठ्याने कबाच कबाच असे ओरडू लागले आणि काय आश्चर्य, ते शब्द ऐकताच काठ्यांनी मारायला निघालेले ते चिनी लोक दंडुके टाकून स्वामीजींच्या पाया पडू लागले. त्यांनी स्वामीजींना आदराने त्या मंदिरात नेले आणि दर्शन करविले. नंतर त्यांनी स्वामीजींना अशी विनंती केली की आपण योगी आहात तर आम्हाला भूतखेतापासून आमचे रक्षण करण्यासाठी एखादा मंत्र द्या. स्वामीजींना त्यांचा भोळेपणा पाहून हसू आले. त्यांनी चटकन खिशातून कागद काढून त्याचे तुकडे केले आणि प्रत्येक तुकड्यावर ओम असे लिहून तो प्रत्येकाला दिला. हिंदू योगी या शब्दात किती सामर्थ्य आहे हे स्वामीजींना यावेळी कळून आले. सर्वधर्म परिषदेसाठी म्हणून स्वामीजी अमेरिकेस आले खरे, पण तेथील औपचारिक बाबींसंबंधी त्यांना काहीच कल्पना नव्हती. परिषदेत विविध धर्माच्या प्रतिनिधींना प्रवेश देण्याची मुदत संपली होती. त्यातून पुन्हा स्वामीजींकडे आपण हिंदू धर्माचे प्रतिनिधी असल्याचे कोणतेही प्रमाणपत्र नव्हते, ना कोणाची शिफारसपत्रे होती. त्यामुळे संयोजकांना काहीच करता येईना. स्वामीजीही या परक्या देशात काय करावे या विचारात पडले. त्यांची ही स्थिती पाहून अमेरिकेतील काही लोकांनी त्यांना बॉस्टनला जाण्याचा सल्ला दिला. एकतर बॉस्टनमधील राहणीमान स्वस्त होते आणि दुसरे म्हणजे तेथे तत्त्वज्ञानाचे एक प्राध्यापक जॉन राईट म्हणून होते. त्यांचे शिफारसपत्र मिळाले तर स्वामीजींना परिषदेत प्रवेश मिळू शकला असता. बॉस्टनमध्ये आल्यावर स्वामीजी प्राध्यापक महाशयांना भेटले. थोड्याशाच चर्चेत प्राध्यापक राईट यांना स्वामीजींचा दर्जा कळून आला आणि ते स्वामीजींना म्हणाले, आपल्याला प्रमाणपत्र मागणे म्हणजे सूर्याला तुला प्रकाशण्याचा काय अधिकार आहे असे विचारण्यासारखे आहे. तरीही अर्थात शिफारस आवश्यक असल्याने त्यांनी परिषदेच्या संयोजकांना पत्र दिले.
अमेरिकेतील सारे विद्वान एका पारड्यात आणि स्वामी विवेकानंद दुसऱ्या पारड्यात घातले तरी स्वामीजींचे पारडे जडच राहील, अशी त्यांची विद्वत्ता आहे. मुदत संपली असली तरी त्यांना अवश्य प्रवेश द्यावा. 11 सप्टेंबर 1893ला सर्वधर्म परिषदेस प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी तेथे आलेल्या सर्व धर्माच्या प्रतिनिधींचे स्वागत करण्यात आले आणि प्रत्येकाने थोडक्यात त्या स्वागताला उत्तर दिले. इतर सर्वांनी आपली ही छोटी भाषणे लिहून आणली होती. स्वामीजी मात्र अगदीच रिकामे होते. इतर काही वक्ते बोलल्यावर संयोजकांनी जेव्हा स्वामीजींना बोलण्याचा आग्रह केला तेव्हा प्रथम त्यांनी क्षणभर डोळे मिटून आपल्या गुरूंचे स्मरण केले आणि मग उपस्थितांना संबोधून अमेरिकेतील माझ्या भगिनींनो, बंधूंनो असे म्हटले. त्यांच्या या संबोधनाने ती सर्व सभा एकदम भारावली. टाळ्यांचा गगनभेदी कडकडाट झाला. आधीच्या वक्त्यांनी सभ्य स्त्री पुरुषहो असे पाश्चात्य प्रथेप्रमाणे संबोधन केले होते. स्वामीजींनी सर्वांना बंधू भगिनीच्या नात्याने जोडून घेतले आणि विश्वबंधुत्वावर नुसते भाषण न करता आपल्या शब्दातून, भावनेतून, कृतीतून ते साकार केले. स्वामीजींचे ते 2 मिनिटांचे छोटेसे भाषण हा भारताच्या भविष्यकाळाला कलाटणी देणारा क्षण होता. ते भाषण संपताच पुन्हा एकदा टाळ्यांचा कडकडाट झाला आणि लोक स्वामीजींचे जवळून दर्शन घेता यावे म्हणून व्यासपीठाकडे धावले. परिषदेतील त्यांची नंतरची सर्व व्याख्याने अशीच गाजली. हजारो लोक त्यांचे चाहते शिष्य झाले. वृत्तपत्रांनी स्तुतिसुमने उधळली. सर्वधर्म परिषदेचे ते जणू अनभिषिक्त सम्राट ठरले. अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.